निवडणुकीच्या प्रचारासाठी खरं तर या ठिकाणी जवळ पंचक्रोशीमध्ये आज या ठिकाणी आम्ही सुद्धा भीम सैनिक मोठ्या ताकदीने या ठिकाणी आलेलो आहोत. आजूबाजूला कुठं काय झालं तर भेदरण्याची काय कारण नाही, कुणाला या ठिकाणी भ्यायचं काय कारण नाही. आम्ही डिजिटलवरच्या दादा नाही, आम्ही ओरिजिनल दादा आहोत. मी मी म्हणणाऱ्या दादाची सुद्धा दादागिरी या ठिकाणी बंद करणारे दादा आहोत आम्ही. काल या देशाचे केंद्रीय मंत्री माननीय रामदासजी आठवले साहेब त्यांच्या सभेला आले होते. फक्त या ठिकाणी 200 माणसं होते. नेता आमचा आहे, परंतु तुम्ही चुकीच्या माणसाकडे जाता. खरी भीम सैनिक, भीम ताकद आज बाबासाहेबांच्या बरोबर या ठिकाणी येत आहे. बुद्ध भीमराज बहुउद्देशीय सामाजिक संस्था जी आहे, या संस्थेच्या वतीनं हजारो कार्यकर्त्यांना आम्ही बरोबर घेऊन, माझ्या बरोबर माझा अक्षय दादा असेल, त्याचबरोबर या ठिकाणी मी हजारो कार्यकर्त्यांना घेऊन बाबासाहेबांना या ठिकाणी आम्ही पाठिंबा दिलेला आहे. आणि नुसता पाठिंबा दिला नाही तर येणाऱ्या या ठिकाणी 23 तारखेपर्यंत बाबासाहेबांच्या या ठिकाणी खांद्याला खांदा लावून आम्ही या लाल बावट्याबरोबर आपला निळा झेंडा या ठिकाणी तुमच्या बरोबर आहे अशा पद्धतीने या ठिकाणी येत आहे. या ठिकाणी आव्हान करण्यासाठी आम्ही सुद्धा इथं आलेलो आहोत. आम्ही दीपक आबांना सांगू शकतोय, आम्ही आबांना या ठिकाणी खऱ्या अर्थानं आबा तुम्ही शरदचंद्रजी पवार साहेबांच्या या ठिकाणी राष्ट्रवादी मध्ये होता, आम्ही तुम्हाला या ठिकाणी न्याय दिला असता. त्याच्याही पुढे जाऊन तुम्ही अजित पवार साहेबांच्या या ठिकाणी राष्ट्रपती होता, आम्ही तुम्हाला या ठिकाणी न्याय दिला असता. परंतु ज्या शिवसेनेमध्ये तुम्ही या ठिकाणी गेलेला आहात त्या शिवसेनेबरोबर या ठिकाणी आमच्या दलित कार्यकर्त्यांचं आणि आमच्या मुस्लिम कार्यकर्त्यांचं या ठिकाणी कदापि आम्ही त्यांना माफ करणार नाही. अरे बाबासाहेबांच्या विचाराच्या चळवळीला या ठिकाणी या शिवसेनेचे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी आमच्या या ठिकाणी बाबासाहेबांच्या या ठिकाणी नावाला सुद्धा त्यांनी विरोध केला. मराठवाड्याच्या विद्यापीठाला बाबासाहेबांचं या ठिकाणी नाव मिळावं म्हणून त्यांनी या ठिकाणी आम्हाला विरोध केला. आज सुद्धा या ठिकाणी मराठवाडा धगधगतो आहे. आमच्या आया बहिणीवरती या ठिकाणी अन्याय अत्याचार झाले. त्या ठिकाणी आमच्या बाबासाहेबांना की जे आमचे अस्मिता आहे, आमचे बाबासाहेब आमचे स्वाभिमान आहेत, परंतु बाबासाहेब आंबेडकरांना जर तुम्ही या ठिकाणी खऱ्या अर्थानं जर तुम्ही आज इंग्रजांची उपमा देत असाल, तुम्ही या अशा पद्धतीने जर या ठिकाणी बाबासाहेबांना एक वेगळ्या भावनेतून जर या ठिकाणी तुम्ही बघत असाल तर तुम्हाला या ठिकाणी आमचा हा विरोध या ठिकाणी तेवढ्या ताकदीनं राहील. आणि म्हणून आम्ही शेतकरी कामगार पक्षाला सन्माननीय ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकर साहेब या देशातलं स्वाभिमानी नेतृत्व आहे, या देशातला या ठिकाणी असणारा स्वाभिमानी नेता म्हणून प्रकाशजी आंबेडकर साहेबांच्याकडे पाहिलं जातं. 288 या ठिकाणी मतदारसंघामध्ये या ठिकाणी प्रकाशजी आंबेडकर साहेबांनी या ठिकाणी उमेदवार दिलेले आहेत, परंतु सांगोल्यामध्ये बाबासाहेबांच्या विरोधात प्रकाशजी आंबेडकर साहेबांनी उमेदवार दिला नाही. प्रकाशजी आंबेडकर साहेब सुद्धा या ठिकाणी बाबासाहेबांच्या या ठिकाणी बरोबर आहेत. म्हणजे आमचा मान पान सन्मान आणि स्वाभिमान या ठिकाणी आम्ही बाबासाहेबांच्या बरोबर एवढ्या मोठ्या ताकदीनं या ठिकाणी आज या ठिकाणी लढत आहोत. अरे तुम्ही या ठिकाणी धमकीची भाषा वापरता, तुम्ही या ठिकाणी धमकी देता. आज आमच्या या ठिकाणी बामणीच्या असणाऱ्या साळुंके की जे मेजर आहेत, मेजर असणारे आपल्या या ठिकाणी देशाचं संरक्षण करणारा मेजर असतो, आपल्या या ठिकाणी गोरगरिबांचं संरक्षण करणारे या ठिकाणी मेजर असतात. मेजर आपल्या आपल्या या ठिकाणी प्राणांची आहुती देऊन आपण या ठिकाणी जगलो पाहिजे म्हणून त्या देशाचं या ठिकाणी संरक्षण करतात. अशा या ठिकाणी स्वातंत्र्य सैनिकाला सुद्धा तुम्ही आबासाहेबांचं स्टेटस ठेवलं म्हणून या ठिकाणी दम देता. ही तुमची या ठिकाणी मजलावलेली आणि मस्तावलेली या ठिकाणी खऱ्या अर्थानं तुमची जी ही मस्ती आहे, ही मस्ती या ठिकाणी 23 तारखेला उतरल्याशिवाय या ठिकाणी आम्ही गप्प बसणार नाही. अशा पद्धतीची या ठिकाणी आम्ही मस्ती तुमची या ठिकाणी आम्ही उतरावो. 5000 कोटीचा या ठिकाणी निधी आणला तुम्ही म्हणता, अरे 5000 कोटीचा निधी आणला तुम्ही या ठिकाणी म्हणता, परंतु त्या 5000 कोटीच्या निधीतलं खाल्लं किती हे तुम्ही सांगत नाही. अरे किती खाल्लं हे जनतेला या ठिकाणी कळू द्या. चुकीच्या पद्धतीने चुकीची कामं करून तुम्ही या ठिकाणी कार्यक्रम पुस्तिका या ठिकाणी बनवलेली आहे. ही कार्यक्रम पुस्तिका या ठिकाणी तुमच्यावर या ठिकाणी 420 चा खोटा या ठिकाणी गुन्हा दाखल करायला पाहिजे. अशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी हे प्रकरण केलेलं आहे. अशी फसवणारी माणसं, अशी लबाड माणसं, अशी नाटकी माणसं या ठिकाणी आपल्याला आता चालणार नाहीत. आपल्याला या ठिकाणी खऱ्या अर्थानं स्वाभिमानी, निष्कलंक या ठिकाणी असणारा नेता आज आपल्याला या ठिकाणी मिळालेला आहे.